नमस्कार, आजच्या रेसिपीमध्ये आपलं मनापासून खूप खूप स्वागत. आज आपण मऊसूत पुरणपोळी कशी करायची त्याची रेसिपी. त्यासाठी एक वाटी चणा डाळ ही स्वच्छ दोन तीन पाण्याने धुवून घ्यायची, दोन तीन वेळेस. एका वाटीसाठी चार वाटी पाणी, हळद, एक इंच अद्रक, याच्या चार सिट्ट्या काढून घ्यायच्या. सिट्ट्या होईपर्यंत इथं कणिक मळून घेऊया. दोन कप गव्हाचं पीठ, मीठ चिमूटभर टाकून छान भिजवून घेऊयात. वरून तेल लावूयात छान. आपली डाळ शिजून तयार होते तोपर्यंत हे कणिकही सेट होतीये. चार सिट्ट्या आणि थोडं थंड झाल्यावर कुकर उघडतीये. वाव, मस्त डाळ शिजून तयार आहे. आता या डाळीतलं जास्तीचं पाणी काढून घेऊयात. या प्रकारे चाळणीवर काढायची डाळ. हे असं पाणी राहतं, याच्यात थोडीशी अजून डाळ आपण घेऊया शिजलेली, म्हणजे कटाची आमटी याची तयार करता येते. आता शिजलेली डाळ मिक्सरमध्ये घेऊया. हे तुम्ही पाट्यावरही वाटू शकता किंवा पुरणपात्रातही काढू शकता. मी इथं मिक्सरला काढते. जेवढी डाळ तेवढेच गूळ किंवा साखर तुम्ही घेऊ शकता. मी इथं गूळ वापरते. हे छान मिक्सरला काढून घेतलं आहे. आता एका छान नॉनस्टिक कढईमध्ये हे काढून घेते. नॉनस्टिक कढई याच्यासाठी की पुरण आपलं खाली चिटकत नाही. आता वेलची पूड इथं एक चमचा घेतला. अप्रतिम चव लागते वेलचीने, भरपूर टाकायची. आता हे गॅसच्या मंद आचेवर छान चटका देऊन घ्यायचा. आपला हा चटका देऊन तयार झालेला आहे. हे कसं समजायचं की चटका देत असताना ज्या चमच्याने आपण ते हलवतोय तो छान उभा राहायला पाहिजे, एकसारखा न हलता, म्हणजे आपलं पुरण एकदम छान तयार आहे पोळी करण्यासाठी. आता इथे छोटासा उंडा घेऊन हे भरून घ्यायचं पुरण पोळी लाटण्यासाठी. असा उंडा तयार करून घेतलाय मस्त. आता पीठ घेऊयात लाटण्यासाठी आणि हलक्या हाताने हे लाटायचं. लाटत असताना काड काठाला पातळ लाटायचं आणि मध्ये जाड अशी पोळी लाटायची, म्हणजे छान फुगून तयार होते. एकीकडे गॅसवर तवा गरम करायला ठेवला आहे. तर मस्त भाजून घेऊयात गॅसच्या मीडियम हीटवर. वरून छान साजूक तूप, होममेड तूप आहे हे, अप्रतिम चव लागते, नक्की करून बघा या प्रकारे.
सोपी पद्धत आहे खूप. खरपूस भाजून घेऊ छान दोन्ही साईडने मस्त. इथं पुरणाची डाळ शिजायला ठेवताना स्वच्छ निवडून घ्यायची, त्याच्यातले खडे वगैरे काढून टाकायचे, काळ्या पाटीची डाळसुद्धा काढून टाकायची. या प्रकारे तयार आहे. जर ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. मस्त खा आणि स्वस्थ राहा. या प्रकारे अशा सगळ्या पोळ्या करून घेते मी. Please like, share.